पारनेरचं राजकारण गेल्या वर्षभरात दोनदा बदललं. आमदार असलेले Nilesh Lanke खासदार झाले, त्यावेळी या तालुक्याने महाविकास आघाडीला कौल दिला. त्यानंतर पुढच्या सहाच महिन्यात Nilesh Lanke यांच्याकडून असलेल्या अपेक्षा पूर्ण होत नसल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांच्या विरोधात वातावरण तयार झालं. सध्या पारनेर तालुक्यात Nilesh Lanke विरुद्ध सगळे असे चित्र आहे. त्यातच विधानसभेला अनपेक्षित पराभव झाल्यानंतर आता त्यांच्या पत्नी राणी लंके या जिल्हा परिषद निवडणूक लढविणार का हा प्रश्न आहे. परंतु या पराभवातून धडा घेत Nilesh Lanke हे आपल्या पत्नीला जिल्हा परिषदेला उभेच करणार नाहीत असाही सूर उमटू लागला आहे. नेमकं कसं आहे पारनेरचं चित्र, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या लोकसभा निवडणुकीत नगर दक्षिणेत Nilesh Lanke यांनी बाजी मारली. महायुती असूनही विखेंना केलेला विरोध, त्यानंतर पक्ष बदलून केलेली उमेदवारी यामुळे लंकेंची त्यावेळी चांगलीच चर्चा झाली. सामान्य उमेदवार म्हणून लंकेंनी बाजीही मारली, परंतु त्यानंतर हळूहळू त्यांचं होम ग्राउंड असणाऱ्या पारनेरचं राजकारण बदलत गेलं. लोकसभा निवडणुकीवेळी शिवसेनेच्या ठाकरे गटाने त्यांच्यासाठी जीवाचं रान केलं होतं. लोकसभेच्या बदल्यात पारनेरची विधानसभेची जागा ठाकरे गटाला देण्याचा शब्द स्वतः लंकेंनी दिलाय असं ठाकरे गटाने भर स्टेजवर सांगितलं. परंतु ऐन विधानसभा निवडणुकीच्या वेळी लंकेंनी आपल्या पत्नीला उमेदवारी मिळवून दिली. त्यामुळे वातावरण फिरलं. सोबत असणारा ठाकरे गट नाराज झाला. एकाच घरात खासदारकी व आमदारकी मान्य नसलेला त्यांच्या स्वतःचा गटही नाराज झाला. एकाच घरात दोन्ही उमेदवाऱ्या केल्याने लंकेही घराणेशाही चालवत असल्याचा सूर त्यावेळी आवळला गेला. त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या पारनेरमध्ये लंके यांचे पीछेहट झाली. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी अवघ्या काही दिवसात वातावरण फिरलं. शिवाय लोकसभा निवडणुकीवेळी ज्यांनी लंकेंना डोक्यावर घेतलं होतं तेही लंकेंची कार्यशैली पाहून काहीसे नाराज दिसले. त्याउलट स्वतः अजित पवार व माजी खासदार सुजय विखेंनी पडद्यामागून यशस्वी डाव टाकले. माजी आमदार विजय औटींच्या उमेदवारीने लंकेंची अडचण होईल हे विखे पवारांनी जाणले. त्यामुळे त्यांच्या विरोधात प्रचार न करता लंकेंच्या इतर विरोधकांना एकत्र करण्याचे काम केले. त्यात माजी नगराध्यक्ष विजय औटी, त्यावेळचे जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ दाते, माजी उपाध्यक्ष सुजित झावरे, राहुल शिंदे आदींना एकत्र आणण्याचा डाव खेळला गेला. तो प्रचंड यशस्वीही ठर तो प्रचंड यशस्वीही ठरला. सगळ्यांची मनधरणी करून अजित पवारांनी काशीनाथ दातेंना रिंगणात उतरवलं. इकडे सुजय विखेंनी परफेक्ट चाली खेळल्या. मतदान होईपर्यंत सर्व विरोधकांना एकत्र ठेवण्याचा डाव विखेंनी परफेक्ट साधला. शिवाय लंकेंच्या ताकदीचा अंदाज घेऊन शिवसेनेच्या संदेश कार्ले यांच्या उमेदवारीबाबतही मौन बाळगले. शिवसेनेच्या संदेश कार्ले यांच्या उमेदवारीबाबतही मौन बाळगले. यामुळे केवळ जिल्हा परिषद सदस्य असलेल्या काशीनाथ दातेंचा विजय झाला. खासदार पत्नी असलेल्या राणी लंके यांना अनपेक्षित पराभव पाहावा लागला. या पराभवानंतर लंके काहीसे नाराज दिसले. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झाल्या. राणी लंके यापूर्वी ज्या सुपा जिल्हा परिषद गटातून सदस्या होत्या त्या गटाचे आरक्षणही त्यांच्याच सोयीचे निघाले. लंके यांच्याकडे ओबीसी सर्टिफिकेट असल्याचे सांगितले जाते. सुपा गटात ओबीसी महिलेला संधी मिळणार आहे. त्यामुळे राणी लंके या तेथूनच पुन्हा जिल्हा परिषद निवडणूक लढवतील का या चर्चा सुरू झाल्या आहेत.
गेल्यावेळी एकाच घरात दोन पदे नको म्हणून पारनेरकरांनी राणी लंके यांना विधानसभेला नाकारलं, परंतु आता पुन्हा एकदा राणी लंकेंना सुपा गटातून संधी मिळाली तर नाराजी वाढण्याची शक्यता आहे. दुसऱ्या बाजूने विचार केला तर विधानसभेला पराभूत झालेल्या राणी लंकेंना खासदार निलेश लंके हेच जिल्हा परिषदेला उभं करणार नाहीत असाही सूर काढला जात आहे. कारण विधानसभेला उभं केल्यानंतर त्या पुन्हा जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी करतील असं वाटत नाही. राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा शरद पवार किंवा थेट खासदार सुप्रिया सुळेही राणी लंके यांच्या उमेदवारीला हिरवा कंदील देतील अशी शक्यता वाटत नाही. खरं तर खासदार निलेश लंके हे काही दिवसांपासून शरद पवार गटाचे राज्यातील प्रमुख नेते झाले आहेत. त्यामुळे जर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीतही राणी लंके यांना काही अडचणी आल्या तर खासदार निलेश लंके यांची राज्यातील प्रतिमा खराब होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. दुसरीकडे माजी सभापती गणेश शेळके यांच्या पत्नी सुषमा शेळके यांची या गटात चर्चा आहे. शिवाय विखेंचे कट्टर समर्थक राहुल शिंदे यांच्या पत्नी प्रियांका शिंदे यांचीही येथे चर्चा आहे. राहुल शिंदे यांच्याकडे कुणबी दाखला आहे की नाही यावर या चर्चा थांबल्या आहेत. कदाचित विखेंच्या ग्रीन सिग्नल नंतर सुपा गटाचे चित्र स्पष्ट होईल असेही सांगितले जात आहे. याच गटात तेजश्री थोरात यांच्याही नावाची चर्चा आहे. काहीही असलं तरी राणी लंके यांनी उमेदवारी केली तर सुपा जिल्हा परिषद गटाची निवडणूक ही सुपर हॉट ठरेल हे मात्र नक्की. मित्रांनो, राणी लंके या जिल्हा परिषदेची उमेदवारी करतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.